नमस्कार तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनातून स्वागत आहे. कसे आहेत सगळे? दुपारचे वाजलेले आहेत, 1:45 झालेले आहे आणि मी आत्ता आपला ब्लॉग सुरू करते, आपले व्हिडिओ आत्तापासून सुरू करते. आज सकाळी करायलाच मिळालं नाही, कारण आज एवढी सगळी धावपळ होती ना. गुड्डूला सकाळी जायचं होतं, दीदीला पण सकाळी जायचं होतं, त्या दोघांना सोडणं आणणं, मग ते बाकीचे घरातले कामं, त्याच्यामध्ये वेळच नाही मिळाला. फायनली आत्ता मी जेवण लावलेलं आहे, म्हणजे भात घातलेला, एकच भात घातलेला आहे, तो आता झाला होता मी जेवून घेते, कारण दीदी गुडू तर नाही आहे, दीदी गुडू गेले शाळेत, हे झोपलेत, थोड्या वेळानं उठवणार आहे ना रेशन आणायला, रेशन आणायला जायचं आहे. छान मस्त छान मस्त गरमागरम पुलाव तयार आहे. आता आपण घेऊ जेवून, या सगळ्यांनी जेवायला. पावसाचं आत्ता वातावरण झालेलं आहे सकाळपासून, कालपासून पाऊसच नव्हता, आता थोडंसं वातावरण झालेलं आहे पावसाचं. काय माहिती काय करतोय. छान जेवण घेऊ मस्तपैकी. पप्पा गेले सुटी, पप्पा रेशन आणायला गेलेत, तुला नाही, दीदी फिरवणार आहे, तुला घेऊन जाणार आहे, दीदी घेऊन जाणार आहे. हा का पप्पा गेले, स्वीटीला नाही नेला. अगो बाई, कोण आम्हाला नेतच नाही ना, कोणच नेत नाही ना स्वीटीला कुठेच, सगळे गुमी गुमी करतात ना, आमच्या स्वीटीला कोणच नाही नेत. बसा आता, जाऊ दे, कोण नाही नेत तर काय करायचं आता, बसा जागा. गुलाबजामचा पप्पा. आतमध्ये काय मावा आहे का हो?
मावा आहे.
दामची. मग हा का छोटा आणला?
ते 10 वाला आहे.
आणि हा
आणि हा 20.
20 रुपयाला एक.
20 रुपयाला किती?
एक 20 रुपयाला एक, 5
5 4, 20 रुपयाला एक. चलो टेस्ट करके देखेंगे. हा काळा वाटतो आणि हा लाल वाटतोय का असं?
ही बडा साईज आहे, हे मावा आहे.
हे हा मावा आहे आणि हा कसला आहे
साधा आपला तो.
बघू, ट्राय करून.
अरे आवाज का
हा मुरला नाही बघा बरोबर, छोटावाला.
मस्त लागतो.
हा कसला मावाचा?
वरचा मावा मावा.
मावाचा छान आहे ना? मावाचा खाल्ला? मावाचा पण छान आहे, मस्त आहे, मस्त आहे. हा मावाचा छान आहे.
काजू बदाम आहे.
याच्या आतमध्ये बघा काय आहे, बदाम आहे, किशमिश नाही आहे, किशमिश नाही आहे, बदामच आहेत.
हा मावा आहे बघा, दिसतोय का? हा मावा आहे, आतमध्ये मावा आहे.
हा काय, मी असा अख्खा गोल ठेवला ना मावा.
हा बघा मावा. तुला घेऊन आली शाळेतून आणि जोरात पाऊस सुरू झाला होता. शाळेत आणायला गेली तेव्हा पण बारीक बारीक होता, आता खूप जोरात आला. कपडे भिजायचे. सकाळी मस्त ऊन होतं, आता पाऊस सुरू झाला. हे आईने हे रेशनला गेलेले आहेत, आईने मासे करून पाठवले. हा हा हा, आईंच्या हातचे मासेच खूप छान होतात. पहिल्या पावसातले पहिले नदीचे मासे. गरम करूया आपण आता. अजून पुढे एवढाच का?
अब मुंबई आ रहे हो.
पुढे घे.
काय?
स्वीटी पण नाचतोय आपण सोबत.
स्वीटी तू पण ना.
ते काय slow motion, slow motion, slow motion, slow motion.
नाही, स्लो Motion नाही, पप्पा डान्स येते बाय. असं कोणतरी
आज मी नवीन स्टँडचा यूज करत आहे व्हिडिओ करताना. कसा वाटतंय काय माहीत नाही. मी असा हातामध्ये धरून व्हिडिओ काढते ना. आज मी फर्स्ट टाईम स्टँडला लावून मी व्हिडिओ काढते. कसं वाटतंय तुम्ही, बरं वाटतंय का ते मला कमेंट बॉक्सवर नक्की सांगा. पावसाचं वातावरण तर बिलकुलच नाही आहे. तुमच्याकडे कोणाकडे पाऊस कसा पडतोय, किती पडतोय ते मला कमेंट बॉक्सवर नक्की सांगा. पण आमच्या इथे तर पाऊस आज तर नाही आहे, म्हणजे आज नाही आहे. आणि मशीनचा आवाज येत असेल तुम्हाला इग्नोर it. आता नाश्ता काय करायचं माझं चाललेलं तर पोहे, आलू पोहे करते मी ह्या दोघांना, आमच्या तिघांना. आणि ह्यांना बघते कसं काय अंड्याची भुर्जी, भात वगैरे असं करते. हे येणार होते 10:30 वाजता, पण त्यांची गाडी वाटते काय डिले झाले, एका एका गाडी चुकले माहिती नाही. मग आता 11 वाजता येतील ते. चला, आणि काल मला व्हिडिओ हे केली ती एडिट पण करायची आहे, आता ती पण करते आणि नाश्ता पण करते एका साईडला. चलो करून घेऊया आलू पोहे.
खेचू नको हात.
नको नको का बाळा
अगो
हात
मार खायचंय तुला.
नको, होट खेचू नको, होट खेचू. चला, वेडी झाले ती, वेडी झाली ती, वेडी झाली ती.
कशी कापेल कोण नख हिची?
कसं कापणार नख? मग ते आवाज येतो कराव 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 नखांचा.
चकल्या खाते, कराव कराव.
सुडी नख नाही कापायची बाबू. ये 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 मम्माकडे.
मम्मा.
छोटी आहे ना एक नंबरची.
आता काय बोलली? आमची टीव्ही मोठी बोलली ना.
आता बोललीस आमची टीव्ही मोठी आहे.
टीव्ही कोणाची मोठी आहे? टीव्ही कोणाची मोठी आहे? दोघांची नाही, आमची मोठी आहे ना.
दोघांची.
तुमची छोटी आहे ना?
ते बघ ध्रुव.
पप्पाची ना.
तुमची छोटी आहे ना? मग
हा, दोघांची मोठी.
दोघांची मोठी. कशी आहे दोघांची टीव्ही? हा, शाळेत जाणार आहे ना? गेलेली का स्कूलला? काय शिकवलं?
बंद आहे बोलते शाळा.
हो.
मी विचारला शाळेत गेली काय, बोलते बंद आहे माझी शाळा, आता मी मोठी
ही शाळेत जाते.
हा, बड्डे आहे का?
झाल्यावर जाईल. बाबू मोठी झाल्यावर जाशील तू.
नसेल बसत म्हणजे.
आता जायला सुरुवात कर शाळेत, जाऊन बसायचं तिथे.
तिला प्ले ग्रुपमध्ये भविष्य लागेल.
खाऊ खायचा आणि परत यायचा.
खाऊ खायला जा.
हा, शाळेत जायचं रोज, खाऊ खायचा परत यायचा, मग तुला सवय लागेल शाळेची.
खाऊ खायचं, फक्त खाऊ खायला जायचं आणि बॅगेत घेऊन यायचं.
हा, जाशील ना? मग पट्ट्यात जाशील ना? मग मी पण सोडायला येईल हा तुला गाडीवर. तुला गाडीवर सोडेल मी शाळेत.
आंबा कोणी दिला तुला?
हा, तू पुढे बस.
आंबा कोणी दिला तुला? आंबा कोणी दिला? आंबा कोणी दिला? हा, मी दिला?
आंबा कसा पडला बाबू?
मी नाही दिला.
आंबा कसा पडला बाबू?
आंबा कोणी कुठून आणला आंबा? तिकडून दळण.
कुठचा आंबा आहे हा?
आजचं जरासं जेवण जरा जास्त हेवी झालं आहे. हेवी म्हणजे काय, आज वरण भात आणि वाटाण्याची भाजीच केलेली, पण दोन घास मला असं वाटतं जास्तच गेलेत. भांडी वगैरे सगळी आवरलेत आणि उद्यासाठी ह्याला डब्याची पण तयारी करून ठेवली, आप्पे करायचे. आत्ता जस्ट मी आप्यांचं पीठ वाटलं आहे, दळले म्हणजे, आणि जस्ट मी इथे बसलेली आहे आत्ताच. आणि पिक्चर बघत होते 12th fail. खूप सुंदर पिक्चर, खूप सुंदर, मस्त. मला दोन दोन म्हणजे मध्ये मध्ये याच्या क्षणाला तर थोडंसं डोळ्यातनं पाणीच यायला लागलं. छान पिक्चर आहे, मस्तच. अर्धा राहिला आहे, अर्धा कंटिन्यू करते आता. तिथपर्यंत दीदी गुड्डू वगैरे सगळे येतीलच, हे पण घरीच आहेत आज, तर ते पण येतीलच खालून वरती. मग ब्लॉग आपण एंड करूया.
लेकिन हार नहीं मानेंगे।
कोणाचं हे आता खेळून आले खालून, हा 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 करून चालले.
हार नहीं, हार नहीं। काल के कपाल पर लिखता जाता हूँ।
खेळून आले म्हणून तसं तुला वाटतंय. तुझ्या अंगावर काय डोकं ठेवलंयस गुड्डू?
काय झालं?
काय नाही होत. चला बिछाना करून घे दीदी, झाडू मारून घे मला पटकन. तेव्हा चला आजचा ब्लॉग इथेच थांबवायचा आहे. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, गुड नाईट.